यदुरायासी ज्ञान देणे, यदुरायासी ज्ञान दिधले देऊनिया प्रेमकळा. मंडळी, या स्थानाला वनदेव असे सुद्धा म्हणतात. हे स्थान अळक राजा भेटीस्थानापासून 1.5 किलोमीटर अंतरावर माहूर येथील डोंगरावर आहे. त्रेतायुगात चंद्रवंशी राजा नहुष यांचा पुत्र राजा ययाती. ययाती हा राजा भारतातील पहिला चक्रवर्ती राजा मानला जातो. राजा ययाती यांचा विवाह भृगुवंशी योगी शुक्राचार्य यांची कन्या देवयानी सोबत झाला. राजा ययाती व देवयानी यांना 2 पुत्र होती, एक यदुराजा व दुसरा तुर्वसू. यदुराजा हा महान योद्धा व अनेक गुणांनी संपन्न होता. त्याचे लक्ष अध्यात्म्याकडे होते. असुर राजा वृषपर्वा यांची कन्या शर्मिष्ठा देवयानी हिची दासी होऊन राजा ययाती यांच्या राजमहालात राहत होती. शर्मिष्ठा ही फार सुंदर होती, म्हणून ययातीने तिच्यासोबत विवाह केला. तेव्हा शुक्राचार्याने त्यांचा जावाई राजा ययाती यांना श्राप दिला की तू शीघ्र वृद्ध होशील. राजा ययाती व शर्मिष्ठा यांना 3 पुत्र झाले होते. पहिला पुत्र म्हणजे दुह्य, अनु व पुरु. राजा ययातीला शीघ्र वृद्धावस्था प्राप्त झाल्याने राजा निराश झाला व या श्रापापासून मुक्त होण्यासाठी आपली वृद्धावस्था आपल्या पुत्राला पुरूला दिली व पुरूची जवानी स्वीकारली, जेणेकरून आपल्या राहिलेल्या सर्व इच्छा व मनोकामना पूर्ण केल्या. राजा यदुराजा खुश नव्हता, तो मोक्ष मार्गाच्या शोधात होता. म्हणूनच आर्ताते परमेश्वर वाडोवाडी गिवसती. राजा यदुराजाला श्री दत्तात्रेय प्रभूंनी माहूर येथील तपोवनात झाडाच्या खाली अवधूत वेशात दर्शन दिले. श्री दत्तात्रेय प्रभूंच्या दर्शनाने राजा श्री दत्तात्रेय प्रभूंना शरण गेला. तेव्हा आदिगुरु श्री दत्तात्रेय प्रभूंनी राजा यदुरायास 24 गुरु आख्यान निरूपण केले. या 24 गुरु आख्यानापासून आपण सुद्धा काय शिकायला पाहिजे? हमेशा सद्गुणी, वैरद्वेष त्यागणे, सर्वांसोबत प्रेमभावाने राहणे, निरासक्त भाव असावा. यासोबतच श्री दत्तात्रेय प्रभूंनी यदुरायाला ब्रह्मविद्या ज्ञान निरूपण केले. तेव्हा यदुराजा श्री दत्तात्रेय प्रभूंना तेथे अनुसरलेला आहे. दंडवत प्रणाम.